मंगल हरुलगे-मालवाणे यांचे निधन. कोगनोळी येथील मगदुम गल्लीतील मराठा समाजातील प्रतिष्ठित महिला मंगल राजेंद्र हरुलगे-मालवाणे, वय 50, यांचे मंगळवार तारीख 30 रोजी निधन झाले. त्यांच्या पश्चात पती, मुलगा, मुलगी, नातवंडे असा परिवार आहे. येथील फॅब्रिकेशन व्यावसायिक रामा मालवाणे यांची आई होत. रक्षा विसर्जन गुरुवार तारीख 1 रोजी सकाळी 8 वाजता आहे.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी, कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑप क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.